विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज अठ्ठावीस नोव्हेंबर, आज रोजी संध्याकाळी सात वाजेपर्यंत किती फॉर्म आलेले आहे डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे माहितीचे अपडेट सर्वात प्रथम बघण्यासाठी अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. ठीक आहे, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगणार आहोत ती या ठिकाणी दुपारी बारा वाजेपासून सात वाजेपर्यंतची माहिती सांगणार आहोत, याची नोंद घ्यायची आहे. त्याच्या अगोदर इथं छोटीशी माहिती सांगून घेतो. पोलीस भरतीच्या सरावासाठी अत्यंत बेस्ट पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली आहेत. पोलीस भरती दोनशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, दोनही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेल्या आहेत. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. याचा फायदा असा होईल की परीक्षेमध्ये पन्नास टक्के ते साठ टक्के प्रश्न इथून मागे झालेले जसेच्या तसे रिपीट होतात, त्याच्यामुळे पुस्तके नक्की खरेदी करा. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये खरेदी करा आणि जर ऑनलाईन घ्यायचे असेल तर ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून देखील खरेदी करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही देखील फॉर्म भरल्याच्या नंतर आज संध्याकाळपर्यंत, दुपारपासून संध्याकाळपर्यंत फॉर्म भरला असेल तर चौऱ्याण्णव झिरो तीन सोळा अठ्ठ्याण्णव सोळा या नंबरवरती नक्की पाठवा. आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवतो त्याच्यामुळे ॲड्रेस वगैरे, फोटो वगैरे, जन्मतारीख वगैरे, नाव वगैरे सर्व हाईड केले जाते, फक्त ॲप्लिकेशन क्रमांक दाखवला जातो. त्यासाठी माहिती तुम्ही नक्की पाठवा. आता जी आपल्याकडे अपडेट आहे, पिंपरी चिंचवड साडेसहा वाजता फॉर्म भरलेला आहे. आत्ता पिंपरी चिंचवड तर बघू शकता दोन हजार चारशे तेरा फॉर्म आहे आणि महिलेचा असल्यामुळे या ठिकाणी अर्ज कमी आहेत आणि तसे पण पिंपरी चिंचवडला फॉर्म कमी आलेले आहेत. बाकी तुमची मर्जी, ठीक आहे, तुम्ही भरायचा असेल तर भरू शकता. पिंपरी चिंचवडचे अपडेट खूप विद्यार्थी मागत होते त्यामुळे दिलेले आहे. मुलींचे फॉर्म फक्त दोन हजार चारशे तेरा आहेत, मुलांचे देखील ॲड झालेले. टोकन क्रमांक आपण लवकरच याचा घेऊयात. नेक्स्ट आहेत आत्ता या ठिकाणी भरलेला आहे फॉर्म सहा वाजता. बघू शकता एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगाव, सर्वात जास्त एस आर पी एफमध्ये फॉर्म आलेले पन्नास हजार तीनशे तीस फॉर्म आलेले आहेत. याच्यामध्ये अजून देखील वाढ होणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट आपल्याकडे आहे, बघू शकता इथं माहिती नीट समजून घ्या. मुंबई, मुंबई ठीक आहे, मुंबईचा हा टोकन क्रमांक आहे. किती वाजता, तर या ठिकाणी तीन वाजताचा हा टोकन क्रमांक आहे. टोकन क्रमांक तीन वाजताचा एक लाख अठ्ठावन्न हजार, एक लाख अठ्ठावन्न हजार हा टोकन क्रमांक आहे. आणि हा पुरुषाचा मी अर्ज भरला तेव्हा एक लाख बावीस हजार, एक लाख बावीस हजार हा या ठिकाणी पुरुषांचा या ठिकाणी अर्ज क्रमांक होता. म्हणजेच मुलीं आता हा टोकन क्रमांक पुढे गेला असेल, म्हणजे एक लाख बावीस हजाराच्या दरम्यान पुरुषांचे अर्ज आहेत आणि महिलांचे अर्ज हे पस्तीस हजाराच्या दरम्यान आता आलेले असावे. ठीक आहे, आणि मुंबईचा उद्या सकाळपर्यंत किंवा आज रात्रीपर्यंत हा आकडा दोन लाखाच्या आसपास जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे, ऑथेंटिक माहिती बघत राहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही देखील फॉर्म भरल्याच्या नंतर त्या नंबरवरती आपण वरती नंबर सांगितला त्याच्यावरती नक्की पाठवू शकता.
आता एस आर पी एफ गट क्रमांक हा माझा या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी हा फॉर्म भरलेला आहे, माझा स्वतःचा फॉर्म आहे, गट क्रमांक एक पुणे. ठीक आहे, येथे टोकन क्रमांक आणि अर्ज क्रमांक हा सारखा असतो. तर किती आहे अकरा हजार पाचशे तीन. हा पॉईंट लक्षात घ्या, ऑथेंटिक माहिती आहे, माझा स्वतःचा फॉर्म आहे तो. आता पुढे जी माहिती आहे पुढे या ठिकाणी एक मिनिट बघू शकता. पुणे शहर पोलीस, पुणे शहर पोलीसला या ठिकाणी जो महिलेचा मी अर्ज भरला, महिलेचा अर्ज दुपारी भरलेला आहे, लक्षात घ्या नऊ हजार एकशे अडुसष्ट, नऊ हजार एकशे अडुसष्ट हा महिलेचा फॉर्म मी स्वतः भरलेला आहे. ठीक आहे, कमी आहे इथे देखील महिलांचे फॉर्म. त्याच्यानंतर फॉर्म भरलेला आहे, आत्ता या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे साडेपाच ते सहाच्या दरम्यान हा फॉर्म भरलेला आहे. दोन्ही फॉर्म मी भरलेले आहेत. छत्रप दुसऱ्या विद्यार्थिनीचा महिलांचे दोन्ही फॉर्म आहे, महिलांचे आहे, हा पॉईंट लक्षात घ्या. वीस हजार बघू शकता पुणे कारागृह महिलांच्या या ठिकाणी बघू शकता. टोकन क्रमांक जर महिला पुरुष मिळून बघितला तर बासष्ट हजार दोनशे सत्तर आहे आणि महिलेचा अर्ज क्रमांक हा वीस हजार वीस हजार दोनशे अठ्ठावीस आहे, पुणे कारागृह, लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी बासष्ट हजारापैकी वीस हजार हे महिलांचे फॉर्म आहेत आणि उरलेले या ठिकाणी चाळीस हजार हे पुरुषांचे अर्ज आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं कमी फॉर्म आहे. छत्रपती संभाजीनगर एका महिलेचा फॉर्म भरला, टोकन क्रमांक टोकन क्रमांक या ठिकाणी बघू शकता किती आहे तर चारशे सॉरी चार हजार एकशे पासष्ट आणि अर्ज क्रमांक हा फक्त नऊशे एक्कावन्न एवढा आहे. ठीक आहे, म्हणजे इथं महिलांचे कमी फॉर्म आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी पुढील जे पुढील अशा प्रकारे आपण जेवढी पण माहिती दिलेली आहे ऑथेंटिक खरी माहिती दिलेली आहे. याबद्दल जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करून घ्या.